पुण्याजवळील स्वर्गीय राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे अत्यंत सुरक्षित समजलं जातं, त्याच पार्कच्या परिसरात असलेल्या फेज वन मध्येच एक कंपनी आहे, ग्राफिक्स कंपनी आहे प्रिंटिंग प्रेसची. आणि त्या कंपनीत जे कर्मचारी होते त्यांना त्या कर्मचाऱ्यांची वाहतूक करणारे हे टेम्पो ट्रॅव्हलर, ज्यामध्ये दहा ते बारा जण कर्मचारी प्रवास करत होते. पुण्यातील धायरी परिसरातून हिंजवडीच्या फेज वन परिसरामध्ये हे सगळे याच वाहनातून येत असताना सकाळी आठ वाजताच्या सुमारास या टेम्पो ट्रॅव्हलरला पुढच्या भागात, म्हणजे जिथे इंजन आहे, आपण बघतो इकडे इंजनच्या भागाला आग लागली. त्या आगीचा भडका उडाला, स्फोट झाला आणि अर्थातच काही कळण्याआधीच जे या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये प्रवास करत होते त्यांच्यापर्यंत ती आग पोहोचली आणि सगळेजण आगीच्या भक्ष्यस्थानी आलेत. खरं तर दहा ते बारा जण या गाडीतनं प्रवास करत होते. जसं मी म्हणालो की सुरुवातीला ज्यावेळेस इंजनच्या भागामध्ये आग लागली ती मागे पसरत गेली आणि मागे जे या सगळ्या सीटवर बसलेले हे कर्मचारी होते त्यांना बाहेर पडता आलं नाही, कारण की या गाडीचं आपण एकंदरीत जर स्ट्रक्चर बघितलं लक्षात येईल, स्कूल बससारखी हे टेम्पो ट्रॅव्हलर आहे ज्याला एकूण चार दरवाजे आहेत. चालकाच्या बाजूने एक दरवाजा आहे आणि चालकाच्या डाव्या बाजूचा हा जो दरवाजा आहे इथून सगळेजण आत प्रवेश करतात आणि मागे बसतात, असं एकंदरीत स्ट्रक्चर दिसतंय. मात्र मागे देखील या टेम्पो ट्रॅव्हलरला एक सुरक्षित दरवाजा आहे ज्यातनं आपल्याला चढताना उतरता येऊ शकतं. परंतु आग ज्यावेळेस लागली त्यावेळेस ती इतकी वेगाने पसरली आणि काही जणांच्या म्हणण्यानुसार काही जे प्रत्यक्षदर्शी होते हे मागचं दार लॉक झालं होतं, दरवाजा लॉक झाला होता आणि त्यामुळे या मोठ्या दरवाजातून ते जे सगळे कर्मचारी आहेत ते बाहेर पडू शकले नाही. आणि दुसरे जे आपण त्या दरवाजांची म्हणत होतो, जे समोरचे दरवाजे आहेत चालकाच्या बाजूचे, दोन्ही बाजूचे, तिथे मात्र भयानक आग होती, त्यामुळे तिथून कोणी बाहेर पडू शकत नव्हतं. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की यामध्ये जे बाराच्या बारा प्रवासी होते त्यांच्या जीवाची अगदी काय काहिली झाली असेल, कारण की आगीची भीषणता खूप जास्त होती आणि म्हणूनच यामध्ये असलेले चार कर्मचारी हे जाग्यावरच होरपळून त्यांचा मृत्यू झाला. तर दुसरी जे कर्मचारी होते, प्रवासी होते, ते शक्य तशा मार्गाने बाहेर पडले. त्यापैकी आणखी चार कर्मचारी जे आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृतांचा संख्या वाढू शकते, आकडा वाढू शकतं असं देखील पोलिसांकडनं सांगण्यात आलंय. मात्र या कंपनीला हे जे प्रवासी दररोज ने आण करणारी जी टेम्पो ट्रॅव्हलर होती ही सुरक्षित होती का, याची सर्व्हिसिंग वेळोवेळी केल्या गेली होती का, ऑडिट केल्या गेलं होतं का, आणि या सगळ्या वाहनांची जवळपास या हिंजवडी परिसरामध्ये तीन ते साडेतीन लाख I T अभियंते आणि इतर कर्मचारी इथे वाहतुकी वाहतूक असते, त्यांची ये जा असते आणि या सगळ्या ज्या गाड्या आहेत ज्यांची जी वाहतूक करतात त्या गाड्यांचं नियमितपणे तपासणी केली जाते का, आर टी ओचे कर्मचारी हे तपासतात का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहिले. दुसरीकडे जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणामुळे आता हिंजवडीतील I T कर्मचारी असतील, I T अभियंते असतील, जे उद्योजक आहेत ते असतील, त्यांच्यामध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. खरं तर अत्यंत सुरक्षित हा सगळा परिसर समजला जात असताना अशी एखादी घटना घडावी ज्यामध्ये पाच ते सहा लोकांना आपला जीव गमावा लागत असेल, त्यांच्यावर त्यांना मोठ्या जखमा होत असतील, तर नक्की या सुरक्षे या सगळ्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या यंत्रणा आहेत त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? या सं संबंधित घटनेमध्ये कोणाची हलगर्जी झाली या याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी मानली जाते. आत्ता जी आहे ते इतर जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि एकंदरीत या घटनेचा तपास हिंजवडी पोलीस करतायत. विरोध पाटील सह Govind Wakade, news eighteen Lokmat, Hinjawadi.